राज्यासह देशात लोकसभेच्या एका मतदारसंघाची मोठी चर्चा झाली, तो म्हणजे बारामती मतदारसंघ. त्याची अनेक कारणं आहेत, पण मोठं कारण म्हणजे या निवडणुकीत इथं पवार विरुद्ध पवार असाच सामना झाला. उमेदवार कुणीही असले तरी शरद पवार विरुद्ध अजित पवार असंच या लढतीकडे पाहिलं गेलं आणि हाच सामना आता विधानसभा निवडणुकीतही दिसणार का असा प्रश्न आहे. लोकसभा निवडणुकीत जिंकलेली बाजी विधानसभेत कायम राहावी यासाठी शरद पवार तयारीला लागल्याचं दिसतंय, तर अजित पवार सत्तेत असल्यानं आणखी सज्ज होणार का हे पाहावं लागेल. एकूणच पवार विरुद्ध पवार सामन्याचा पुढचा अंक आता विधानसभा निवडणुकीच्या मैदानात पाहायला मिळणार असं चित्र आहे. अजित पवारांसाठी ही निवडणूक अवघड असल्याचं बोललं जात आहे. यालाही कारणं आहेत. त्यापैकी एक म्हणजे सुप्रिया सुळे यांना मिळालेलं मताधिक्य. ती आकडेवारीही पाहणार आहोत. सोबतच अजित पवार यांच्या विरोधात पवार घराण्यातलाच आणखी एक चेहरा या निवडणुकीच्या मैदानात दिसणार असल्याची चर्चा आहे. कोण आहे हा चेहरा आणि खरंच अजित पवारांना धोबीपछाड देण्याचा शरद पवारांचा इरादा आहे का, या सगळ्याचा आढावा या व्हिडिओतून घेऊया. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत डॉट कॉम मध्ये आपलं स्वागत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत बारामती मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष होतं. शरद पवार यांच्या कुटुंबातले सदस्यच आमने सामने उभे ठाकल्यानं ही निवडणूक अधिक चर्चेची झाली. प्रतिष्ठेच्या या सामन्यात सुप्रिया सुळे यांनी सुनेत्रा पवार यांचा एक लाख अठ्ठावन्न हजार मतांनी पराभव केला. मतांच्या गणितात सुप्रिया सुळे जिंकल्या तर राजकीय गणितात सुनेत्रा पवारांनी बाजी मारली. याचं कारण निवडणुकीचा निकाल लागल्यावर पराभव होऊनही सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवर वर्णी लागली. पण आता येणारी विधानसभा निवडणूक अधिक चुरशीची होणार असं दिसतंय. पवार कुटुंब निवडणुकीच्या आखाड्यात एकमेकांसमोर उभं टाकल्यानंतर पहिली बाजी शरद पवारांनी जिंकली असली तरी ते याचा आनंद साजरा करत राहिलेले नाहीयेत. उलट बारामतीत आणखी लक्ष घालायला पवारांनी सुरू केल्याचं दिसून आलं. बारामती दुष्काळग्रस्त भागाचा शरद पवारांनी नुकताच दौरा केला. यावेळी शेतकऱ्यांशी आणि व्यापाऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी राज्यात सरकार यावं अशी इच्छा पवारांनी बोलून दाखवली. तर वडगाव निंबाळकर इथं जनसंवाद दौऱ्याच्या निमित्तानं आयोजित सभेत बोलताना पवारांनी काही झालं तरी महाराष्ट्र हातात घ्यायचा आहे अशा शब्दात विधानसभा निवडणुकीसाठी सज्ज असल्याचं दाखवून दिलं. यावेळी त्यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली. काही जण सत्तेचा गैरवापर करतात, लोकांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करणाऱ्या लोकांना त्यांची जागा दाखवावी लागेल, त्यासाठी येणारी निवडणूक महत्त्वाची आहे असं पवार म्हणाले. आता यात जरी ही टीका राज्यात सरकार चालवणाऱ्या महायुतीवर असली तरी बारामती आणि भागाचा विचार केला तर हे आव्हान अजित पवार यांच्यासाठीच असणार यात शंका नाही. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर झालेली ही पहिलीच निवडणूक. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह हे अजित पवारांना मिळाल्यानंतर शरद पवार नवीन चिन्ह तुतारीसह निवडणुकीला सामोरे गेले. त्यातच अजित पवारांनी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात थेट त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनाच निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. मात्र अजित पवारांचा हा निर्णय पवार कुटुंबियांसह बारामतीकरांनाही पटला नसल्याचं निकालातून दिसलं. सर्व नेते अजित पवारांसोबत पण जनता मात्र शरद पवारांसोबत असं चित्र दिसून आलं.
एक नजर टाकूया सुप्रिया सुळे यांच्या विजयात कोणत्या मतदारसंघात किती वाटा राहिला यावर. बारामती लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभा मतदारसंघ निहाय आकडेवारीवर एक नजर टाकूया. इथं एकूण झालेलं मतदान होतं चौदा लाख बारा हजार आठशे पंच्याहत्तर. यात सुप्रिया सुळे यांना सात लाख बत्तीस हजार तीनशे बारा मतं मिळाली, तर सुनेत्रा पवार यांना पाच लाख त्र्याहत्तर हजार नऊशे एकोणऐंशी मतं मिळाली. दौंड विधानसभेत राहुल कुल हे भाजपचे आमदार आहेत. इथं सुप्रिया सुळे यांना ब्याण्णव हजार चौसष्ट इतकी मतं मिळाली, तर सुनेत्रा पवार यांना पासष्ट हजार सातशे सत्तावीस. इथं सुप्रिया सुळे यांना सव्वीस हजार तीनशे सदतीस इतकं मताधिक्य मिळालं. इंदापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे दत्ता भरणे आमदार आहेत. इथं सुप्रिया सुळे यांना एक लाख चौदा हजार वीस इतकी मतं मिळाली, तर सुनेत्रा पवार यांना अठ्ठ्याऐंशी हजार एकोणसत्तर इतकी मतं मिळाली. इथं सुप्रिया सुळे यांना पंचवीस हजार नऊशे एक्कावन्न इतकं मताधिक्य मिळालं. बारामतीमध्ये अजित पवार आमदार आहेत. इथं सुप्रिया सुळे यांना एक लाख त्रेचाळीस हजार नऊशे एक्केचाळीस मतं मिळाली, तर सुनेत्रा पवार यांना शहाण्णव हजार पाचशे साठ. इथं सत्तेचाळीस हजार तीनशे एक्क्याऐंशी इतकं मताधिक्य सुप्रिया सुळेंना मिळालं. पुरंदरमध्ये काँग्रेसचे संजय जगताप आमदार आहेत. इथं सुप्रिया सुळे यांना एक लाख पंचवीस हजार नऊशे अठ्ठेचाळीस मतं मिळाली, तर सुनेत्रा पवार यांना नव्वद हजार सहाशे सदुसष्ट मतं मिळाली. सुप्रिया सुळे यांना या मतदारसंघात पस्तीस हजार दोनशे एक्क्याऐंशी इतकं मताधिक्य मिळालं. भोरमध्ये काँग्रेसचे संग्राम थोपटे आमदार आहेत. इथं सुप्रिया सुळे यांना एक लाख चौतीस हजार दोनशे पंचेचाळीस इतकी मतं मिळाली, तर, तर सुनेत्रा पवार यांना नव्वद हजार चारशे चाळीस इतकी मतं मिळाली. या मतदारसंघात सुप्रिया सुळे यांना त्रेचाळीस हजार आठशे पाच इतकं मताधिक्य मिळालं. खडकवासल्यामध्ये भीमराव तापकीर हे भाजपचे आमदार आहेत. या मतदारसंघात सुप्रिया सुळे यांना एक लाख एकवीस हजार एकशे ब्याऐंशी मतं मिळाली, तर सुनेत्रा पवार यांना एक लाख एक्केचाळीस हजार नऊशे अठ्ठावीस मतं मिळाली. इथं मात्र सुनेत्रा पवार यांना मताधिक्य मिळालं, त्यांना वीस हजार सातशे सेहेचाळीस इतकी मतं मिळाली. बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांना एकूण मिळालेलं मताधिक्य हे एक लाख अठ्ठावन्न हजार तीनशे तेहतीस इतकं आहे. लोकसभेतल्या या विजयामुळे शरद पवार गटाचा आत्मविश्वास वाढलेला आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत पडलेली फूट ही सहानुभूतीची किनार या लोकसभेच्या निवडणुकीत दिसली तशी ती विधानसभेलाही दिसणार अशी शक्यता सध्या तरी दिसतीये. त्या दृष्टीनं या वातावरणाचा फायदा आपल्या बाजूने व्हावा यासाठी शरद पवार यांचे हे बारामतीतले दौरे आणि सभा महत्त्वाच्या ठरणार आहेत. शरद पवार हे सुप्रिया सुळेंच्या विजयानंतर स्वस्थ बसले नाहीत हे एकूण त्यांच्या दौऱ्यांवरून दिसून येत आहे. बारामतीतल्या सुपे, शिरसुफळ या भागाचा दौरा केल्यानंतर पवार यांचा जनसंवाद दौरा सुरू आहे. या दौऱ्यादरम्यान ते बारामती तालुक्यातल्या इतर भागातल्या गावात भेट देत शेतकऱ्यांशी संवाद साधतायत. खरं तर तरुण वयात राज्याचे मुख्यमंत्री ते केंद्रात मंत्रिपद भूषवणारे शरद पवार हे अजित पवार यांच्या स्थानिक राजकारणात येण्यामुळे बारामतीत फारसं लक्ष घालत नव्हते. पण आता अजित पवार यांनी थेट शरद पवारांविरोधात बंड केलं. राष्ट्रवादी काँग्रेस या मूळ पक्षावर दावा करत अजित पवारांनी स्वतःचा वेगळा रस्ता निवडला. त्यामुळं पुन्हा एकदा शरद पवार हे स्थानिक राजकारणात सक्रिय झालेत.
अजित पवारांना शह देण्यासाठी शरद पवारांकडून युगेंद्र पवार हा युवा चेहरा या निवडणुकीत अग्रस्थानी दिसण्याची शक्यता आहे. जर पवारांनी युगेंद्रना बारामतीच्या निवडणुकीच्या मैदानात उतरवलं तर अजित पवार यांच्यासाठी ही लढाई आव्हानात्मक ठरण्याची शक्यता आहे. हे युगेंद्र पवार कोण आहेत ते पाहूया. युगेंद्र पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे युवा नेते आहेत. ते शरद पवार यांचे नातू आहेत. अजित पवार यांचे धाकटे भाऊ श्रीनिवास पवार यांचे ते पुत्र आहेत. श्रीनिवास पवार हे उद्योगपती आहेत. ते राजकारणात सक्रिय नाही आहेत, पण युगेंद्र यांनी सामाजिक कार्याच्या माध्यमातून जनमानसात ओळख निर्माण केली आहे. आता ते राजकारणातही थेट सक्रिय झालेत. शांत, संयमी असा स्वभाव असलेले युगेंद्र शरयू ॲग्रीचे सीईओ आहेत. बारामतीच्या विद्याप्रतिष्ठानचे ते खजिनदार आहेत. तसंच बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्षही आहेत. याच युगेंद्र पवारांनी सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी बारामती पिंजून काढली होती. युगेंद्र हे आजोबा शरद पवारांसोबत सावलीसारखे दिसून आले होते. एकीकडे आधी पार्थ पवार आणि आता सुनेत्रा पवार यांच्या माध्यमातून अपयश पदरी आलेले अजित पवार बारामतीच्या रिंगणात असणार आहेत. तर याच बारामतीच्या मैदानातून युगेंद्र पवारांना उतरवण्याचा शरद पवार यांचा मानस असल्याची चर्चा बारामतीच्या राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. खरं तर एकोणीसशे एक्क्याण्णव पासून अजित पवार यांचा बारामती विधानसभा क्षेत्रात दबदबा आहे. एकोणीसशे पंच्याण्णव पासून आतापर्यंत अजित पवार एकदाही इथून हरलेले नाहीत. पण आता स्वतः शरद पवार यांनी या मतदारसंघात अजित पवारांविरोधात दंड थोपटलेत. बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर नुकत्याच झालेल्या निवडणुकीत बारामतीच्या सहा पैकी पाच मतदारसंघात सुप्रिया सुळे यांना मताधिक्य मिळालं. ती आकडेवारीही आपण पाहिली आहे. त्यामुळे अजित पवारांसाठी ही वाट बिकट असल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय. आता विधानसभेच्या मैदानात अजित पवारांच्या विरोधात युगेंद्र पवार यांच्या माध्यमातून शरद पवार लोकांना एक तरुण पर्याय देऊ पाहतायत असं दिसतंय. युगेंद्र पवार हे जर निवडणूक रिंगणात उतरले तर अजित पवार यांना त्यांच्याच मतदारसंघात अधिक लक्ष घालावं लागेल. त्यामुळे अजित पवारांना त्यांच्याच मतदारसंघात अडकवून ठेवण्यासाठीही शरद पवारांनी युगेंद्र पवार हा डाव टाकल्याचीही चर्चा आहे. अजित पवार ज्या बारामती विधानसभा मतदारसंघातून निवडून येतात त्या ठिकाणी सुप्रिया सुळे यांना मिळालेलं मताधिक्य ही अजित पवारांसाठी धोक्याची घंटा मानली जाते. आता शरद पवार यांनी ही निवडणूक आपल्या हातात घेतल्यानं येणाऱ्या काळात अजित पवार काय रणनीती आखतात हे पाहणंही महत्त्वाचं असेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.